राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा खळबळ माजली आहे आणि यावेळी वादाच्या केंद्रस्थानी आहेत पुण्यामधील कथित जमीन गैरव्यवहार प्रकरणावरून सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी पत्रकार परिषद घेत अजित पवारांवर गंभीर आरोप केले आहेत. अजित पवारांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी करत anjali damania यांनी मुख्यमंत्री devendra fadanvis यांना देखील आवाहन केलं आहे. devendra fadanvis यांनी अजित पवारांकडून चोवीस तासांच्या आत उपमुख्यमंत्री पद आणि पालकमंत्री पदाचा राजीनामा घेतला नाही तर मी दिल्लीला जाऊन केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेणार आहे असं दमानिया म्हणाल्या. पत्रकार परिषदेमध्ये anjali damania स्पष्टपणे म्हणाल्या, गृहमंत्री म्हणून amit shah यांनी ना खाऊंगा ना खाने दूंगा असं देशाला आश्वासन दिलं होतं. त्यामुळे या प्रकरणामध्ये तातडीने कारवाई व्हावी यासाठी मी त्यांची भेट घेणार आहे. यानंतर त्यांनी संपूर्ण प्रकरणाचा तपशीलवार खुलासा करत राज्याच्या राजकारणामध्ये चांगलीच खळबळ उडवली आहे. anjali damania यांनी लक्ष केंद्रित केलं ते अमेडिया कंपनीवर, ज्याच्यावर जमीन व्यवहारातील मोठ्या गैरव्यवहाराचा आरोप आहे. आरोपानुसार या कंपनीमध्ये अजित पवार यांचे पुत्र parth pawar यांची तब्बल नव्याण्णव टक्के भागीदारी आहे. दमानिया यांच्या म्हणण्यानुसार अमेडिया कंपनीने जमीन खरेदीसाठी कोणताही अर्ज केला नव्हता. उलट डेटा सेंटर सुरू करण्यासाठी अर्ज दाखल करून चाळीस एकर जमीन पाच वर्षांच्या लीजवर घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. म्हणजे कंपनी सुरू करण्याच्या नावाखाली जमीन बळकावण्याचा प्रयत्न झाला असं anjali damania म्हणाल्या. पुढे बोलताना anjali damania म्हणाल्या, शीतल तेजवानी सोबत झालेल्या टर्म शीटनुसार डेटा सेंटर आणि I T infrastructure उभारण्यासाठी जमीन देण्यात येणार असल्याचे दाखवले होते. परंतु जमीन खरेदीसाठी स्टॅम्प ड्युटी माफी मिळत नाही, फक्त बांधकामासाठी काही सूट असते. त्यामुळे लेटर ऑफ इंटेंट हा पूर्णपणे फसवा दस्तऐवज असल्याचा दावा anjali damania यांनी केला. हे सरळ सरळ जमीन हडपण्याचं षडयंत्र आहे असा गंभीर आरोप देखील त्यांनी केला. कंपनीने फक्त अठ्ठ्याण्णव लाखांची गुंतवणूक दाखवली असून एवढ्या अल्प रकमेत एवढ्या मोठ्या प्रकल्पाचा दावा करणे हे संशयास्पद असल्याचं anjali damania यांनी सांगितलं आहे. या प्रकरणातील सर्व कागदपत्रे आणि पुरावे त्यांनी मुख्यमंत्री कार्यालयामध्ये दिल्याचंही anjali damania यांनी जाहीर केलं. फक्त ajit pawar नव्हे तर कंपनीमध्ये नव्याण्णव टक्के भागीदार असलेल्या parth pawar यांच्यावरही तातडीने एफ आय आर दाखल करावा अशी मागणी anjali damania यांनी केली. यासोबतच शीतल तेजवानी, येवले आणि दिग्विजय पाटील यांना देखील ताब्यात घ्यावे, मगच या प्रकरणातील वस्तुस्थिती बाहेर येईल अशी मागणी anjali damania यांनी केली आहे. अजित पवारांनी राजीनामा देईपर्यंत हा लढा सुरूच राहील आणि जर चोवीस तासामध्ये कृती झाली नाही तर मी दिल्लीला जाऊन amit shah यांना या प्रकरणामध्ये तातडीने हस्तक्षेप करण्याची विनंती करणार आहे, याचा पुनरुच्चार anjali damania यांनी केला आहे.